नमस्ते. मैत्री बोधच्या परिवर्तनाच्या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत की जेव्हा कोणीही तुमच्या जीवनात तुम्हाला ब्लेम करतात, दोष देतात, आरोप लावतात, उगाचच सतत, मग त्यावेळेस काय करावं? म्हणजे तुम्ही खोटं बोलता, तुम्ही स्वार्थी आहात, तुम्ही अहंकारी आहात, तुमचं आमच्यावर लक्ष नाही, किंवा ऑफिसात तुमचं ऑफिसमध्ये सिरियसनेस नाही, फक्त पगार तुम्हाला घ्यायचा आहे पण काम चुकारपणा तुम्ही करत आहात, अशा प्रकारचे काही आरोप सतत तुमच्याबरोबर चालत आहेत, काही ना काही लोक बोलत आहेत आणि हे सतत होत आहे. असं नाही की एकदा दोनदा, पण सतत जर होत असेल तर त्यावेळेस आपण काय नेमकं केलं पाहिजे? तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा पण असं होतं आपल्या जीवनात, जेव्हा लोक तुमच्या बाबतीत चुकीचं बोलतात, त्यावेळेस तुम्हाला पहिली गोष्ट जी करायची असते, जो तुमचा अधिकार आहे तेही की तुम्ही सत्य, तुमच्या आतमध्ये जे सत्य आहे त्याला व्यक्त करा, त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा जे तुम्हाला वाटतं. जर कोणी तुम्हाला असं म्हणत असतील तुम्ही खोटारडे आहात, तुम्ही अहंकारी आहात, तुम्ही स्वार्थी आहात, त्यावेळेस तुम्ही कसे आहात ते तुम्ही व्यक्त करा. जो भाव आहे तो भाव तसाच शुद्ध स्वरूपात त्या व्यक्तींपर्यंत पोहोचवा. तुम्हाला फक्त त्यांना सांगायचं आहे, तुम्हाला त्यांना कन्व्हिन्स नाही करायचं आहे, तुम्हाला त्यांचं मत परिवर्तन नाही करायचं आहे, तुम्हाला असं नाही करायचं की त्यांनी तुम्हाला स्वीकारलं, हो बरोबर तुमची गोष्ट बरोबर आहे, तो प्रयत्न नाही करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, जे तुमच्या आतमध्ये आहे फक्त त्याला तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. तर आंतरिक सत्य व्यक्त करा. दुसरी गोष्ट, हे सांगून झाल्याच्या नंतर जर त्या घटना सारख्या होतच असतील, लोक काही ना काही बोलतच आहेत, पुन्हा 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 तीच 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 गोष्ट, मग अशा वेळेस समजून घ्यावं की आता तुमच्याकडे एकच पुढचा विकल्प आहे, स्वीकारणे. जे आहे त्याला मी स्वीकारतो. कर्मभोग समजा किंवा त्याच्यामधून आपल्याला काहीतरी शिकायचं आहे हे असं समजून तुम्ही स्वीकारा. हो ठीक आहे, ही परिस्थिती तशीच आहे, त्या व्यक्तीला माझ्या बाबतीत किंवा लोकांना माझ्या बाबतीत हे असंच वाटतंय, पण मला सत्य माहीत आहे. हे समजून स्वीकारा. असं समजा हे कर्माचे भोग आहेत, तर तुमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत, तुम्हाला त्याच्यामधून काहीतरी शिकायचंय. आणि शिकायचं असेल तर तुमच्या प्रयत्नाने नाही होणार, ते एकाच गोष्टीने होईल जेव्हा तुम्ही स्वीकाराल की हो, हे सत्य आहे आणि या सत्याबरोबरच मी आता पुढे वाटचाल करणार आहे. आणि तिसरी गोष्ट की आपण पूर्णतः आपलं लक्ष आपल्या कामावर ठेवावे. संपूर्ण ध्यान, आपली ऊर्जा आपण केंद्रित करावी आपल्या कामावरती, आपल्या उद्देशावरती, की जगामध्ये ह्या जीवनात मला काय प्राप्त करायचं आहे ह्याच्यावरती आपण लक्ष केंद्रित करावं. त्या गोष्टींकडे कुठेतरी आपल्याला शिकावं लागेल दुर्लक्ष करण्यासाठी, कारण की या दोन्ही स्टेप्स केल्याच्या नंतर जरी पुन्हा त्या गोष्टी होत असतील, मग थोडंसं तुम्ही तिकडून दूर व्हा, आपलं लक्ष आपल्या कामावरती घेऊन या आणि ही जीवनाची, तुमच्या प्रगतीची जी वाटचाल आहे, परिवर्तनाची वाटचाल आहे, त्याच्याबरोबरच तुम्ही वाहत राहा, पुढे थांबू नका. कुठेतरी ते व्यक्ती किंवा ती लोकं अडकलेली आहेत, वेळेप्रमाणे त्यांनाही सुबुद्धी मिळेल, पण तुम्ही थांबू नका, तुम्ही पुढे वाटचाल करत राहा. या तीन गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. आणि या तीन गोष्टींसाठी महत्त्वाचा जो गुण हवा तो गुण म्हणजे धैर्य, पेशन्स. एक भाव, थांबण्याचा भाव की ठीक आहे, जे चाललंय चालू द्या, मी स्थिरतेने समजून पुढे चालत जाईन, माझी वाटचाल चालू ठेवेन, पण मी थांबणार नाही. जगातील सगळ्यात जास्त शक्तिशाली कोणी असतील तर ती व्यक्ती असते ज्याच्याकडे धैर्य आहे, स्थिरता आहे. आणि ते धैर्य तुम्हाला आत्मसात करायचं आहे. त्या धैर्याबरोबरच, स्थिरतेबरोबरच आपण आपली वाटचाल चालू ठेवणार आहोत. तर आजचं हे जे सूत्र आहे आपल्याला हेच सांगत आहे. काय सांगतं आपल्याला, तर नीट समजून घ्या, दोष आमचा. म्हणजे आपल्याला सांगतो लोक की तुमचं चूक झालेलं आहे, तुम्हीच चुकीचे आहात, दोष आमचाही प्रॉब्लेम आहे. आता प्रॉब्लेमचं सोल्युशन पुढे काय आहे, तर सोल्युशन काय सांगतं, स्वीकार धैर्याचा. दोष आमचा, स्वीकार धैर्याचा, की हो आम्ही स्वीकारतो, आम्ही स्वीकारतो जे पण चालू आहे, पण धैर्याने.
धैर्याने आम्ही स्वीकार करून आमची वाटचाल, परिवर्तनाची वाटचाल, प्रगतीची वाटचाल आम्ही त्याच्याबरोबरच पुढे चालत आहोत, वाहत आहोत. आणि कसं वाहतो आपण? स्वीकार करत करत धैर्याने पुढे चालत आहोत. खूप महत्वाचं सूत्र आहे हे. हे तुम्ही लिहून ठेवा आणि या पूर्ण आठवड्यात ह्याच्यावरती अभ्यास करा की आपण काय करणार आहोत. आपण स्वीकार करून घेऊ जे पण आसपास तुमच्या बाबतीत लोक वाईट साईड बोलत आहेत, स्वीकारू आणि पुढे चालू, कारण की आपल्याला खूप काही मोठं पुढे करायचं आहे. तर हा भाव समजून घ्या, हा मुद्दा समजून घ्या, तयार व्हा स्वतःच्या परिवर्तनासाठी, प्रगतीसाठी. या सूत्रावरती जर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर नक्कीच विचारा. पुढच्या आठवड्यात आपण पुन्हा एकदा भेटू, काही नवीन एक विचार घेऊन, एक नवीन सूत्र घेऊन, आणि ह्या परिवर्तनाच्या शाळेबरोबरच आपण त्या उच्चतम अवस्थेपर्यंत पोहोचू जिथपर्यंत काही प्रॉब्लेम्सच नाही आहेत, अडचणीच नाही, आंतरिक मुक्ती, आंतरिक स्वतंत्रता, आंतरिक शांतीचा अनुभव, हाच तो एक मार्ग आहे. तर आपण पुन्हा भेटू. तुमच्या सगळ्यांचंच कल्याण हो, सगळ्यांचंच मंगल हो. नमस्ते.